आणि महाराष्ट्राला सातत्याने पांडुरंगाचं स्मरण मराठीतनं करायला लावणारी ही भाषा संतांनी जिवंत ठेवली आमच्या आणि आमच्या या संतांच्या मध्ये मुद्दाम आवर्जून सांगते की मराठी साहित्याचा उगम कुठे झाला अमुक साली शाळा निघाली आणि माणसं शिकायला लागली हे आमचं आधुनिक पांडित्य झालं ज्या दिवशी आईने पहिली ओबी आपल्या बाळाला म्हटली असेल त्या दिवशी मराठी भाषा जन्माचा आहे सांगा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी लसूण मिरची पोथिंबिरी अवघा झाला माझा हरी असं म्हणणारा आमच्या सावता माळी त्यांनी ही भाषा जिवंत ठेवलेली आहे आणि या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला या सगळ्यांना मिळून हे अभिजातपण आलेलं आहे या संतांच्या मध्ये अंत्यज म्हणजे ज्याला आज आपण बी सी आणि ओबीसी वगैरे म्हणतो ही सगळी मंडळी त्याचे परमभक्त आहेत हे कुठल्याही शाळेत शिकले नाहीत त्यांना कोणीही शिकवलं नाही आणि तरी सुद्धा ते मराठीमध्ये काव्य करत होते याचा अर्थ मराठी फक्त लिखित मध्ये नाही ती बोलीतन निर्माण झाली बोलीमधन पसरली आणि म्हणून शिवाजी महाराजांना खेड्यापाड्यातले मावळे मिळाले भाषा ही जिवंत राहिली त्यांच्यामुळे आणि भाषा हे संस्कृतीचं बलस्थान असतं कुठलीही भाषा भाषा ही जोडणारी गोष्ट असायला पाहिजे तोडणारी नाही पण अंतरच्या स्त्रिया सुद्धा आमच्या